महाराष्ट्र राज्यातील सर्वात श्रीमंत म्हणून गावाची ओळख असणारे हे आजनाळे गावात आपण हे आजनाळे गावाशेजारी रानामध्ये असणारे हे शिवमंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. आपण मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश करत आहोत. या ठिकाणी फार प्राचीन असे असणारे हे शिवमंदिर आपण पाहतोय. तर हा सभामंडप आहे. मंदिर थोडं दुर्लक्षितच आहे, पण मनाला प्रसन्न असे वाटणारे हे शिवमंदिर आहे. या ठिकाणी मंदिरासमोर नंदी आहे. या ठिकाणी गणेशाची मूर्ती आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. मंदिरासमोर सर्वसाधारण पाच ते सहा फूट उंचीचे दोन्ही बाजूला दोन द्वारपाळ आहेत. मंदिराचे लक्ष वेधून घेणारे हे द्वारपालाच्या मूर्ती आहेत आणि मंदिराचे कोरीव काम मनाला प्रसन्न करून घेणारे आहे. आपण जे हे शिवमंदिर पाहत आहात हे शिवमंदिर आजनाळे गावातील मंदिर आहे. या ठिकाणी भवानी मातेची मूर्ती आहे. तर आपण हे मंदिर पाहतोय. गणेशाची मूर्ती आहे. फार सुंदर असे असणारे मनाला प्रसन्न करणारे या मंदिराचे कोरीव काम आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. या मंदिराचे सुंदर असे असणारे कोरीव काम पाहत आहोत.
आता आपण शंभू महादेवाचे दर्शन घेऊया. शिवपार्वती हर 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 महादेव. या ठिकाणी शिवशंकराची मूर्ती आहे आणि भवानी मातेची ही मूर्ती आहे. हा मंदिराचा गाभारा आपण पाहत आहोत. दुर्लक्षित असे असणारे हे शंभू महादेवाचे मंदिर आपण पाहतोय. या ठिकाणी मंदिरामध्ये असणाऱ्या मूर्त्यांचे आपण दर्शन घेत आहोत. सुंदर असे कोरीव काम आहे. हे मंदिर आजनाळे गावापासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर रानामध्येच आहे. मंदिर पाहताच मंदिराचं वैभव लक्ष वेधून घेत आहे. आणि आपण हे मंदिराच्या संपूर्ण परिसर प्रदक्षिणा घेऊन पाहणार आहोत. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. परिसर स्वच्छ आहे. काळाच्या ओघामध्ये मंदिराची पडझड झालेली दिसत आहे, परंतु आहे हे मंदिर आहे ह्या स्थितीमध्ये संपूर्ण लक्ष वेधून घेत आहे, मनाला प्रसन्न करून टाकत आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये सांगोला तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आजनाळे गाव आहे आणि ह्या आजनाळे गावातील हे हेमाडपंथी शिवमंदिर आपण पाहत आहोत. या आपण ही शिवलिंगाची न्हाणी पाहत आहोत. दुर्मिळ असे असणारे हे शिवलिंगाची न्हाणी आणि त्याचे कोरीव काम आणि कला हे लक्ष वेधून घेत आहे. अवश्य एक वेळा या शिवमंदिराला भेट द्या. या ठिकाणी मंदिरासमोर काही शिल्प आहेत. आणि हा मंदिरासमोरील सभामंडप पडझड झाल्याचे दिसत आहे. मंदिरासमोरील ही विरगळ आहे. ही विरगळ सुद्धा लक्ष वेधून घेत आहे. आपण हा मंदिरासमोरील पडझड झालेला हा सभामंडपाचा परिसर पाहत आहोत. तर अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. ओम नमः शिवाय.